अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि स्वामींच्या कृपेने मी खूप मस्त आहे आणि तुम्हीही खूप मस्त असाल ही ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण नेहमी म्हणतो की कुणाच्या आयुष्यात कधी कुठली वेळ येईल काहीही सांगू शकत नाही आणि असं होतंही. कधी सुखाचा काळ असतो तर कधी दुःखाचा काळ असतो. आयुष्य म्हटलं की सुख आणि दुःख चालणारच. तुमच्या पण आयुष्यात अशी जर वेळ सुरू असेल, दुःख सुरू असेल, खूप संकटामागे संकट येत असेल, तर नक्कीच थोडेफार वास्तुदोष असेल तर हे उपाय करून बघा, नक्कीच काही ना काही फायदा होईल. आणि या सर्वांमध्ये ना सर्वात महत्त्वाचं एक लक्षात ठेवायचं, सुखामागे दुःख येणारच आणि दुःखामागे सुख पण येणारच. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये खचून जायचं नाही.
कारण या आयुष्यामध्ये
आयुष्यामध्ये ना तुमच्यापासून माझ्यापर्यंत कुणीही पूर्णतः सुखी नाहीये. कुणाला कधी दुःख आहे तर कधी कुणाला सुख आहे. फक्त फरक एवढाच असतो की की सुखाचे दिवस ना कधी निघून जातात, कसे निघून जातात कळत नाही आणि दुःखाचे टाइम जो असतो तो खूप ओझ्यासारखा वाटायला लागतो. त्यामुळे आपण म्हणतो की नाही, माझ्या आयुष्यामध्ये खूप दुःख आहे आणि खचून जातो. खरं तर अशा वेळेला खचून न जाता नक्कीच धैर्याने काम घ्यायचं, हिंमत एकमेकांना द्यायची, तर सगळे प्रॉब्लेम्स चुटकीसरशी सॉल्व्ह होऊन जातात. मला जर म्हटलं ना, कोणी विचारलं ना की दुःख यायला हवं का, तर मी होच म्हणेल. कारण ना जेव्हाही आयुष्यात दुःख येतं ना, लोकांचे खरे चेहरे आपल्यासमोर येतात. आपल्याला जे कधी आपण बघू शकत नाही ना, त्या या काळामध्ये ना आपल्याला लोकांचे चेहरे कळतात. कुणाचं मनात आपल्याविषयी काय आहे किंवा आपण समोरच्याची नजरेत जर आपली व्हॅल्यू बघायची असेल ना, ते आपल्या दुःखाच्या काळात बघायची. समोरचा आपल्याला कुठल्या दृष्टीने बघतो हे लगेच कळून जातं. तर याच दुःखाच्या काळामध्ये कळतं की कोण आपला आहे आणि कोण परका आहे. कोणाला किती व्हॅल्यू द्यायची ना हे त्या दुःखाच्या काळामुळेच आपल्याला कळतं. त्यामुळे आयुष्यात कधी सुख तर कधी दुःख नक्कीच यावं. बस अशा वेळेला ना एकच वाटतं की आपल्या परमात्म्यावर, आपल्या अध्यात्मावर विश्वास ठेवावा. कारण ना आपण सगळे स्वामी भक्त आहोत. सगळ्यांना माहिती आहे की या जगात देव नावाची गोष्ट आहे. कारण जेव्हा ही कुठलं हॉस्पिटल बनतं ना, त्या हॉस्पिटलमध्ये एक छोटंसं का होईना, एक गणेशाची मूर्ती, एक स्वामींची मूर्ती किंवा छोट्याशा रूपात का होईना, एक छोटंसं मंदिर असतंच. कारण जेव्हा सगळे उपाय संपतात ना, तेव्हा फक्त एकच दार असतं, ते म्हणजे स्वामींचं. म्हणून प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जसं असतं ना, तसंच आपल्या आयुष्यात पण एक दार असतंच ना, की आपण कितीही खचलो तरी त्या दारामध्ये फक्त नतमस्तक झालं तरी आपल्याला खूप काही प्रेरणा मिळते, खूप मनशांती मिळते. सो आपण सगळे स्वामींचे भक्त आहोत.
तर स्वामींच्या शरणामध्ये जाणं तर बंद. दुसऱ्या कुणाला आपलं दुःख सांगत बसण्यापेक्षा दुसरे आपल्यावर हसतीलच, कारण अशा काळामध्ये खरे चेहरे तर दिसून येतातच, कुणी मदतीचा हात देत नाही. त्यामुळे दुसऱ्या कुणाला आपलं दुःख सांगत बसण्यापेक्षा, आपलं हसू करून घेण्यापेक्षा आपलं सगळं दुःख स्वामीला सांगायचं, त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन रडायचं, त्यांना आपल्या सगळ्या गोष्टी सांगायच्या. जोही स्वामी भक्त असेल ना, त्या प्रत्येक भक्तांनी आपल्या स्वामींना सगळं सांगा, स्वतःच्या मनातलं दुःख सांगा, सुख सांगा, जमलं तर स्वामींशी भांडा. कारण काय होतं ना, जेव्हा आपण एखाद्या म्हणतो ना की आपण त्याच व्यक्तीशी भांडतो ना ज्याच्यावर आपलं खूप काही प्रेम असतं, आणि एखादी व्यक्ती जर आपल्याला त्रास देत असेल ना, तर म्हटलं जातं की का नाही देणार, तो ती व्यक्ती तुमच्यावर हक्क दाखवते ना, म्हणून तुम्हाला त्रास देतो. सो मे बी असं होऊ शकतं ना की तुम्हाला दुःखामध्ये तुम्हाला विसर होत असेल तर तुमच्या दुःखामध्ये तुम्हाला तुमचा देव आठवतोय. सो दुःख खूप आवश्यक आहे ना लाईफमध्ये येणं, पण सुखाच्या मागोमाग दुःख येणारच, हे पहिले तर डोक्यात पूर्णतः फिट करून टाका. कारण डोक्यामध्ये हे विचार येणं पण साहजिक आहे की मीच का, दुःखासाठी मीच का, मलाच का निवडलं जातं, सगळं दुःख मी जगामध्ये काय एकुलतं एक आहे का की मलाच दुःख मिळणार. सो अशा प्रकारचेही विचार आपल्या मनात येऊ शकतात. सो सगळा राग तुम्ही व्यक्त करा ना स्वामींना, भांडा त्यांच्याशी, कारण ते तुमचे आहेत. कारण हा एक चक्रव्यूह आहे, या चक्रामध्ये कधी ना कधी सुखाचा आणि दुःखाचा फेरा येणारच. सो हे सगळं काही आपल्या कर्मावर डिपेंड करतं, त्यामुळे बिलकुलही खचून जायचं नाही. आणि नेहमी लक्षात ठेवा, तुमच्यामधलं आणि स्वामींमधलं हे जे अंतर आहे ना, ते आपल्या कर्माचं अंतर आहे. जसे आपले कर्म असेल तेवढा आपला अंतर असेल. आणि प्रत्येकाला योग्य वेळ आल्यावर आपापल्या कर्माचे फळ मिळतच असतात. समजा तुमचे खूप चांगले दिवस सुरू आहेत किंवा तुम्ही दुःखात आहात किंवा अडचणीत आहात, तो तुमचा त्रास कुठलाही असू शकतो. मग तो तुमचा शारीरिक त्रास असो, मानसिक त्रास असो, आर्थिक त्रास असो, कुठलाही असू शकतो. या सर्वांमध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे की मनाला प्रसन्न करून घेणारं असं. कधी कधी ना सर्वांचंच असं होतं, माझं पण होतं की कधी कधी देवांवर ना इतकं चिडलं जातं, इतकं भयंकर चिडलं जातं ना की साध्या देवाला दिवा पण लावावं असं वाटत नाही, इतकी मनस्थिती खराब असते. आणि आपण अक्षरशः करतो तसं की नको यार, मला देवावर विश्वासच राहिलेला नाहीये किंवा देव माझं ऐकतच नाहीये, सतत मला दुःखच दुःख मिळतंय, मी कितीही सेवा केली तरी मला काहीही फळ मिळत नाहीये. सो त्यासाठी ना मी एवढंच सांगू शकते की कधी कधी असं होतं की नुसती सेवा केल्याने काहीही होत नाही. ते तुमच्या कर्मावर अवलंबून आहे की तुमचे कर्म आधी कसे होते. या जन्मी तुम्ही कितीही चांगलं वागत असाल, तुम्ही खूप चांगली व्यक्तिमत्व आहात, तरीही तुमचं मागच्या जन्मीचं तुम्हाला थोडंफार तर त्रास होणारच, ते दुःख तर तुम्हाला मिळणारच. हा पण एक विचार करायचा ना. अशा वेळेला ना कितीही मन उदास असलं, कितीही वाटलं की नाही या जगात देव नाहीच आहे, तरीही ना स्वतःचं मन प्रसन्न करायचं असेल ना तर ऍटलिस्ट दिवा लावायचा देवाजवळ. सकाळ संध्याकाळ दोन्हीही टाइम दिवा लावायचा. आज तुम्हाला त्रास होईल, उद्या त्रास होईल, पण तिसऱ्या दिवशी तुम्हाला आपोआप त्या देवाकडे बघून थोडंसं प्रसन्न वाटायला लागेल. आणि काय होतं ना, जेव्हा आपलं मन प्रसन्न असतं ना तेव्हा आपल्या अवतीभोवतीचं सगळं काही प्रसन्न वाटायला लागतं आणि सगळं काही म्हणजे असं वाटतं की सगळीकडे हॅपीनेस आहे. सो स्वतःचं मन प्रसन्न करायसाठी का होईना तरी सकाळ संध्याकाळ दिवा लावायचाच. छान सकाळ संध्याकाळ पशुपक्ष्यांना धान्य खायला द्यायचं. म्हणजेच काय तर आपल्या यथाशक्तीनुसार आपण थोडंफार का होईना दान करत राहायचं, दानी बनायचं. स्वतःच्या यथाशक्ती का होईना कधी कुठल्या गरीबाला थोडंफार दान करायचं. आणि दान ही सगळ्यात श्रेष्ठ दान असतं. तुमच्या मनातून जेव्हा तुम्ही तुमच्या मनात जेव्हा दानाचा भाव असतो ना तेव्हा मग तो छोटासा का होईना, कुणाला 1 रुपयाचा का मदत होईना, ते जेव्हा तुम्ही केलं ना तेव्हा तुमच्याकडे रिटर्न यायचे चान्सेस खूप जास्त वाढतात. आणि कधी कधी तर स्वतःचे पितृदोषाचे प्रॉब्लेम इतके वाढून जातात ना की पितृदोषामुळे खूप काही कामं अडकून जातात. तुम्ही कितीही चांगली मेहनत केली, तुम्ही कितीही प्रयत्न केलात त्या गोष्टीला सक्सेस होण्यासाठी किंवा तो काम तुमचा अडूच नये यासाठी तुम्ही 100% जरी मेहनत केली ना तरी कधी कधी तुमचा पितृदोष ते काम विस्कटून टाकतं किंवा तुम्हाला सक्सेसच होऊ देत नाही. हा पण एक असा दोष आहे. पितृदोषामुळे सगळेच काम रखडून जातात, अख्खं चक्र बदलून जातं. पूर्णतः होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागत नाही. इतका भयानक दोष म्हणजे पितृदोष आहे. तुम्ही जेव्हा गोरगरिबांना दान करताना किंवा एखाद्या मंदिराच्या बाहेर जे की बसलेले असतात, गोरगरीब बसलेले असतात, अशा लोकांना तुम्ही थोडंफार मदत करायची, त्यांना खाऊ घालायचं. अन्नदान तर खूप श्रेष्ठ दान असतं. त्यामुळे यथाशक्ती का होईना थोडंफार तुम्ही एखाद्या व्यक्तीला म्हणजे जेवण द्या, तुमच्या जवळ असलेलं काही खाऊ घाला किंवा तुमच्यासमोर बसून त्याला खाऊ घाला. म्हणजे तुम्हाला थोडंफार का होईना पुण्य मिळतं आणि ते पितृदोष दूर व्हायला थोडीफार मदत होते. पितृदोष घालवायचाच असेल ना तर अमावस्येच्या दिवशी तर तुम्ही गोरगरिबांना नक्कीच थोडंफार का होईना यथाशक्ती नक्की दान करा.
दुसरा उपाय म्हणजे आपली कुलदैवता. आपल्या कुलदैवताची यथाशक्ती आपण पूजा करतोय का, त्याला मानसन्मान देतोय का, आपल्या घरामध्ये तेवढी जोपासना होते का, याकडे पण आवर्जून लक्ष द्या. नाही काही होत असेल, कुणाकुणाला तर आपलं कुलदैवत काय असतं हे सुद्धा माहिती नाही आहे. सो अशा लोकांनी दुर्गा सप्तशतीचे एक पाठ करा, फक्त एक पाठ केला तरीही सफिशियंट आहे, किंवा महिन्याला एक पारायण करू शकता. कारण आपलं कुळदैवत म्हटलं की तीन कुळाचा उद्धार करणारं असतं. त्यामुळे कुळदैवताची पूजा करणे किंवा कुळदैवताला योग्य तो मान सन्मान देणे खूप आवश्यक असतं. आणि सगळ्यात मोठं बघायचं झालं ना तर दोष, तुमच्या वास्तूमधले दोष. त्यामधील सर्वात महत्त्वाचा दोष म्हणजे माहिती आहे काय? ईशान्य कोपऱ्यामध्ये असलेलं तुमचं देवघर. म्हणजे देवघराच्या जागी टॉयलेट बाथरूम असतं. हा इतका मोठा दोष आहे ना. यामध्ये तुमचं स्वतःचं घर असो किंवा भाड्याचं घर असो, अशा जर दोष आढळून येत असेल ना, तेव्हा तुम्ही कितीही स्वामींची सेवा करा, नाही होणार तुमचे संकट दूर, नाही होणार तुमचं दुःख दूर. आणि हे दोष जर तुम्हाला घालवायचे असेल ना, तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कुळदैवताची पूजा आणि तुमच्या पितरांची पूजा करणं खूप जरुरी आहे. वर्षातून एकदा तरी तुम्ही तुमच्या कुळदैवताला जाऊन भेटता का, किंवा तुम्ही तिथे जाऊन व्यासपीठावर तुम्ही त्यांची सेवा करता का, हे खूप महत्त्वाचं आहे. आपलं कसं होतं माहितीये का, आपण दिवसाला 1000 रुपये 2000 रुपये जरी कमवत असेल ना, तर विदिन सेकंदाला लगेच आपल्याकडून 1000 रुपये 500 रुपये खटकन निघून जातात, कळत सुद्धा नाही. म्हणजेच काय, तर आवक कितीही असली ना तरी त्या दुपटीनं तुमच्याकडून वापस जात आहे आणि तुम्हाला लॉस होत आहे. यामागे फक्त एकच कारण असतं आणि याचा उपायही एकच आहे की तुम्ही तुमच्या कुळदैवताला किंवा तुमच्या पितरांना यथाशक्ती यथायोग्य भाव द्यायचा, मान सन्मान द्यायचा आणि त्यांची पूजा करायची. अशी येणारी संकटे कितीही आली ना, जेव्हा तुमचं गुरुबळ प्रबळ असतं ना, तेव्हा तुम्हाला काहीही होऊ शकत नाही. खूप काही लोकांना ना संकट यायच्या आधी स्वामी संकेत देतात, काही ना काही तुम्हाला अघटित तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे हे तुम्हाला कळतं, स्वामी संकेत देतात. आणि हे जर संकेत तुम्हाला कळत असेल तेव्हा तुम्हाला दैवी शक्ती कुठल्याही संकटातून बाहेर काढणारच असते, तुम्हाला तारणारच असते. आणि कधी कधी असं पण होतं की एवढे दुःख अचानकपणे येऊन जातात ना की ती तुमची शेवटची पारी सुद्धा असू शकते. फक्त स्वामींना हे बघायचं असतं की तुम्ही तुमचं धैर्य किती प्रबळ ठेवता किंवा तुम्ही या स्टेपला गिव्हअप करणार आहात का, या स्टेपला तुम्ही सोडून जाणार आहात का, ही तुमची परीक्षा असते खरं तर.
बस शेवटी ना मी एवढंच सांगेल की तुम्ही सर्व स्वामी भक्त खूप हुशार आहात. तुम्हा सर्वांना माहिती आहे स्वामींची सेवा कशी करायची आहे. आता तर 21 मार्चला येणाऱ्या स्वामींचा प्रकट दिन येतोय. सो 21 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही पारायण करा, स्वामींचा जप करा, 11 माळेचं जप करा किंवा तारक मंत्रांचा पाठ करा. अशा प्रकारे तुम्ही स्वामींची सेवा करू शकता आणि स्वामी भक्त बना, जे की तुम्हाला आतून प्रेरणा मिळेल. आणि आपल्याला जेव्हा आतून प्रेरणा मिळते ना, आतून पॉझिटिव्हिटी मिळते ना, तेव्हा माणूस तरतो. म्हणतोच ना, तारणारा पण असतो, तरायला पण तयार पाहिजे. सो तशा प्रकारे नक्कीच त्या स्वामी भक्तीत तल्लीन व्हा आणि हे उपाय नक्की करून बघा, जेणेकरून तुमच्या आयुष्यातले थोडेसे का होईना प्रॉब्लेम्स कमी होतील. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशीच नवनवीन काहीतरी माहिती घेऊन तुम्हाला भेटेलच मी लवकरच. तोपर्यंत बाय.